नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात उमेदच्या कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्याचे फलक हातात घेऊन केले काम बंद. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्राम विकास व पंचायत राज विभागात स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता देऊन अभियानात कार्यरत सर्व कर्मचारी यांना शासन सेवेत कायम करावे, तसेच कॅडर यांना अंगणवाडी व आशा कार्यकर्ते यांना दर्जा देऊन किमान दहा हजार रुपये इतके मानधन करावे. या प्रमुख मागण्यासाठी उमेद महिला व कर्मचारी संघटना जिल्हा लातूरच्या वतीने दिनांक सव्वीस सप्टेंबरपासून आंदोलनाचा पवित्रा घेतला असून आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जिल्ह्यातील कार्यरत सर्व जिल्हा व तालुका स्तरावरील कर्मचारी तसेच गाव स्तरावर कार्यरत सर्व समुदाय संसाधन महिला यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या काम बंद आंदोलन जिल्हा कार्यालयातील एकूण नऊ तसेच दहा तालुक्यातील एकूण शहाण्णव कर्मचारी तसेच गाव स्तरावर कार्यरत एक हजार पाचशे कॅडर महिला यांनी काम बंद आंदोलन सक्रिय सहभाग नोंदवून काम बंद आंदोलन यशस्वी केले आहे, अशी माहिती लातूर जिल्हा महिला व कर्मचारी संघटना अध्यक्ष यांनी दिली. या काम बंद आंदोलनावेळी तालुका व जिल्हा स्तरा कार्यालयातील सर्व कर्मचारी यांनी विविध घोषणा देऊन मागण्या मान्य करण्यासाठी प्रशासनाचे व शासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. Lokadhikar News, Latur.